खऱ्या अर्थानं ज्या छत्रपती शिवरायांनी छत्रपती शिवरायांनी तळागाळातला, झोपडी झोपडीतला, दऱ्या खोऱ्यातला, कऱ्या कपारीतला एक एक मावळा गोळा केला आणि या मावळ्याच्या सहकार्यातून एक स्वाभिमानी स्वराज्य निर्माण केलं. ते स्वाभिमानी स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवरायांनी साडेतीनशेहून अधिक किल्ले ताब्यात घेतले. मित्र हो, आता ते किल्ले राहिलेले नाहीत. हा किल्ला राहिलेला नाही, हा किल्ला लढवण्याची गरज नाही. तर खऱ्या अर्थानं आज किल्ला कोणता असेल तर तो गड कोणता असेल तर तो आहे आरक्षणाचा गड. आणि मनोज दादांनी तो आरक्षणाचा गड लढवण्यासाठी, छत्रपती शिवरायांचं स्वप्न साकार करण्यासाठी ही लढाई उभी केलेली आहे. आणि आता आपले अयोध्या सुद्धा बदललेले आहेत. सातत्याने मनोज दादाची जर तुम्ही भाषण ऐकला असाल, सभा ऐकला असाल तर मनोज दादाचं पुन्हा पुन्हा आव्हान आहे, लक्षात घ्या. ज्या पद्धतीने महात्मा गांधींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अहिंसक मार्गाचा अवलंब केला, लोकांमध्ये जागृती निर्माण केली आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अगदी त्या पद्धतीनं अहिंसक मार्गाने या मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. आणि हे आरक्षण मिळवून देण्यासाठी आता तलवारीची जागा कशानं घेतली असेल तर पेननी घेतलेली आहे. तलवारीच्या ऐवजी ढाल तलवारीची जागा कुणी घेतली असेल तर ती पुस्तकाने घेतलेली आहे. म्हणून आपला लढा रस्त्यावरचा मनोज दादांनी यशस्वी केलेला आहे. आता आपण डॉक्युमेंट चाळायला सुरू करा. आपल्या घरामध्ये वेगवेगळी कपाट आहेत, कपाटामध्ये काही डॉक्युमेंट आहेत आणि त्या डॉक्युमेंटमध्ये मोडी लिपीमध्ये, उर्दू लिपीमध्ये काही लिखाण केलेलं आहे का ते आमच्यासारख्या मंडळीकडे पाठवा. मराठा समाजामध्ये बरीचशी मंडळी पुढे आलेली आहेत आणि त्याच्या माध्यमातून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडत आहेत. कुणबी नोंदी ज्यांच्या सापडल्यात ते तर विजेते ठरलेले आहेत, पण मनोज दादाचा लढा हा शेवटच्या घटकापर्यंत आहे. वंचित मराठ्यांचा लढा आहे. हा वंचित मराठ्यांना न्याय भेटल्याशिवाय माणूस स्वस्थ बसणार नाही. त्यांचं जर कोट पाहिलं, एक तर मराठ्यांच्या विजयाची यात्रा निघेल, नाहीतर माझी प्रेत यात्रा निघेल. इतकं छाती ठोकपणे सांगणारा माणूस समाजासाठी बलिदान देण्यासाठी पुढे आलेला आहे. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं आहे. कारण एक महत्वाचं आहे की आपण खेड्यामध्ये सातत्यानं बोलत असतो, घडी गेली तर पिढी घेते जाते, घडी गेली तर पिढी जाते. आणि ही पिढी जर वाचवायची असेल तर मनोज दादांनी जो हा मार्ग निवडलेला आहे तो सुयोग्य मार्ग आहे. त्यामुळं आपण अन्याय सहन करायचा नाही. आपण कुणाचं काढून घ्या म्हणत नाही, आरक्षण बंद करा म्हणत नाही. आपण म्हणतोय आमचे कुणबी बांधव विदर्भ खानदेशामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्या सख्या नात्यातले माणसं आहेत, आमच्या रक्तातले नाते आहेत, आमचे रोटी बेटी व्यवहार त्यांच्यासोबत होत आहेत. जर त्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटत असेल, ते जर ओबीसी प्रवर्गामध्ये असतील तर आम्ही म्हणणं आहे की आम्ही त्याच समाजाचा एक घटक आहे, त्यामुळे आम्हाला ही कुणबीचे प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करा. खऱ्या अर्थानं या तमाम मराठा समाजाला कुणबी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची ही मागणी आपण समजून घेतली पाहिजे. आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड प्रचंड मानतो, महात्मा ज्योतिबा फुलेंना प्रचंड मानतो, राजर्षी शाहू महाराजांना प्रचंड मानतो, डॉक्टर बाबासाहेब असं म्हणतात की जो अन्याय करतो त्यापेक्षा जो अन्याय करणारा आहे त्याच्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. तुम्ही जर तुमच्या न्यायासाठी जर प्रतिकार केला नाही तर तुम्ही गुन्हेगार ठरता. जर गुन्हेगार व्हायचं नसेल तर पुढे ते असं म्हणतात की बळी बकऱ्याचा घेतात, सिंहाचा नाही. तुम्ही सिंह बनवून ताकद दाखवली पाहिजे आणि या आंदोलनामध्ये वेळोवेळी तुम्ही सामील झालं पाहिजे. या पुढील कार्यक्रमासाठी मी सुवर्णकार, ज्यांनी मगापासून अत्यंत शाहिरीमधून आपलं प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे, असे शाहीर सुवर्णकार यांना विनंती करतो की पुढील पवारा बहारदार असा हा पवारा सादर करावा.
हॅलो.
लढा हक्काचा, गरजवंत.
हॅलो.